हाय.
बोल आता, काय बोलायचं होतं तुला?
मला बोलायचं होतं की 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 तुम्ही या व्हिडिओवर एक मिलियन सबस्क्रायबर करू शकता का? मी असं घमंड नाही बोलत आहे, फक्त मी हे बोलते, मी कधी गोल्डन प्ले बटन पाहिलेलं पण नाही आणि कधी त्याला हात सुद्धा नाही लावलेला आहे. तर मग मी मॅम, तुम्हाला काय वाटतं, व्हिडिओ एक आंबा आहे, त्यासाठी लय मेहनत लागते असं भारी व्लॉग काढायसाठी. तुमच्यासाठी माझी मम्मी किती मेहनत करते, तुम्ही लाईक सबस्क्राईब करत नाही, नुसतं जाता.
रडती काय मग आता?
<laughs>
आज सुट्टी ना?
हा सुट्टी तर मग मी मम्मीचं असं खेळते मी. मला खेळायला ना असं काय असं खेळतच नाही मी कधी. मग जेव्हा जेव्हा सुट्टी असते तेव्हा खेळते मी, बोलते व्हिडिओमध्ये, नाही तर मग मला कधीच टाईम नाही. फक्त मी जेव्हा मला शाळा तेव्हा फक्त मला होमवर्कमध्ये टाईम करते मी आणि मला व्हिडिओ आणि खेळायला काहीच भेटत नाही, फक्त मला अभ्यास करायला लागतो.
बर जाऊ दे, सांग तू माझ्या मम्मी.
YouTube family,
हाय, सांग आपल्या यूट्यूब फॅमिलीला की माझ्या मम्मीला सपोर्ट करा.
माझ्या मम्मीला सपोर्ट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. असंच तुम्ही पाहता आणि जाता, म्हणजे असं सबस्क्राईब करत नाही, काही करत नाही. तर तुम्हाला काय वाटतं याच्यामध्ये काय दिसत आहे? त्याला तुम्हाला काय माहिती, ते किती स्वप्न सजवत असतं, तर ते त्यांचं काय हे असतं. माझ्या मम्मीला पण वाटायचं आणि काय भेटतं व्हिडिओ करा फक्त म्हणजे साठी करते. मग जा मम्मीला परत झाले पैसे येते, मग माझी मम्मी पूर्ण मन लावून व्हिडिओ करते, तुम्ही तिला लाईक पण करत नाही.
तिला नाही, तिच्या व्हिडिओला.
तिच्या व्हिडिओला ना असं लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा. तुम्ही असं सबस्क्राईब करत नाही, फक्त पाहता आणि जाता, काही काही पण करत नाही, नुसतं पाहता.
बाय कर आता, चल.
बाय.
तनू मस्त चटई आथरून खेळत असती. तर तनूने बघा काय काय पसारा ठेवला इथं. तर अशी तनू करत असते.
अरे नाही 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 नाही,
आणि रात्रीला पण इथं खूप छान अशी मस्त थंडी थंडी हवा येते. मस्त मोकळं आहे ना बाहेर गॅलरी, तर त्याच्यामुळं खूप हवा येते छान रात्रीची. तर थोडा वेळ इथं बसत असते मी, छान वाटतं.
आणि रात्रीचं इथं झोपायला पण येतो.
हां, झोपायला पण छान आहे. तर तनू इकडे बघते काय बनवलं तू, बघू दे. हां, तर तनूने ना हे फुलं बनवलेत.
काय आहे?
शाळेत नेणं आहे तिला मॅडमला दाखवायला. मॅडमनं चांगले होते बनवून आणायचे असे फुलं.
आणि तुम्हाला
पेपर पासून बनवलेले.
हे पप्पाने बनवले, मी बनवलंय. ये पा, हे मा पंखा आहे, हवा येत असं उघडायचं. हा, आणि हे दुसरा पंखा पण आहे. असं खोलायचं आणि हवा. तर याच्यामध्ये काय पेन्स आहे, पेन्सिल आहे, लय भारी.
तर असं बाहेरचं वातावरण आहे मस्तच.
लय मजा येते आम्ही बाहेर.
आणि आज ना लाईन गेली आमच्याकडं किती वेळची, तर लाईन अजून पण आली नाही. इथं बसलो आम्ही मस्त बाहेर, तर खूप छान हवा सुटलेली आहे.
माझे तर केसच उडत होते एक दिवशी तर. रखेंगे म्हणजे तर मग आम्ही खेळू.
तर चला, आज ना मी तुम्हाला माझी home tour तर मी मागं केलेला आहे बघा, तुम्ही बघितलाय माझा व्हिडिओ आणि त्या व्हिडिओला मला खूप छान सपोर्ट भेटला. तर सगळ्यांचे मनापासून thank you. तर असाच सपोर्ट मला करत राहा. आणि आता मी परत पार्ट 2 बनवते आहे आज. तर मी बाहेरून कशी आहे रूम तर ते मी दाखवणार आहे. आणि मी कशी राहते हे रेंटच्या रूममध्ये आणि कशी परिस्थिती का, थांब थोडंसं मला बोलू दे, कशी हाल काढते मी. तर बघा, तर संसारासाठी काय काय करावं लागतं बाबा.
हाल काढत नाही, आम्हाला मजा येते घरामध्ये. छोटंसं घर आहे पण आम्ही मजा करतो छोट्याशा घरामध्ये पण.
तर खूप असं असतं कारण, तर खूप हाल काढावं लागत असतात. तर तसेच काढते मी संसारासाठी. संसारासाठी सगळं ॲडजस्ट करावं लागतं काय मग
संसारासाठी संसारा
संसारासाठी.
अशी
तर चला मग आता दाखवते मी तुम्हाला सर्व बाहेरचं, बाहेरून रूम कशी आहे ते दाखवते. चला मग. हाय सर्वांना, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? आणि मी पण मस्त मजेत आहे. तर मी आज दाखवणार आहे home tour. बांगड्या बघा किती छान केलं ना, खूप छान बांगडे आहे, मस्त रंगबिरंगी. तर पहिलं दाखवलेलं आहे मी रूमच्या आतला, माझं किचन ते सगळी रूम आतली दाखवली आहे मी, आतमध्ये कसे आहे. तर आता मी बाहेरचं दाखवणार. तर इथे बघा कपडे धुवून झाले माझे आणि वाळायला पण टाकले मी. तर इथेच कपडे वाळू घातलेत.
तर ह्या साईडला पण भीतीला खेटून दोरी बांधलेली. इथे बी कपडे सुकायला टाकलेत. तर ना ह्या रूमला बांधून खूप वर्ष झाले आहे, तर कलर गेलाय रूमचा. तर हे बघा, मी जत्रातून हे ना हे दोन आणले होते मस्त दरवाजाच्या दोन्ही साईडला लावायला. तर हे असं बाहेरचं आहे माझं. आणि आता दाखवते मी तुम्हाला वरती. तर ह्या आहे टेरेस वरती जाण्याच्या पायऱ्या. तर बघा, रोज मला ह्या पायऱ्या चढून वरती आंघोळीसाठी यावं लागतंय, आंघोळीला, बाथरूमला, टेरेस वरती. तर हे टेरेस टाकी. आणि हा आहे बाथरूम. तर इथेच मला आंघोळीला पण यावं लागतं वरती, रोज कसरत करून यावं लागतंय, पाणी घेऊन यावं लागतंय, गरम पाणी. आणि बाथरूममध्ये नळ आहे, तर फक्त गरम पाणी करून आणते मी, बाकीचं इथं मग थंड पाणी घेतलं जातं. तर असा नजारा आहे. तर मस्त टेरेस आहे मोठं. ही त्याची दुसरी बाजू. आणि इथेच खाली आमची रूम आहे. ही आमची रूम आहे समोरची. आमची म्हणजे आम्ही रेंटने राहतो, आम्हाला नाही आहे स्वतःचं घर, तर रेंटनं राहतो आम्ही. तर इथं खालीच रस्ता आहे. हे आमचं छत्री. तर हे पुढचा भाग आहे टेरेसचा. तर इथे खाली आमची रूम आहे. हा दरवाजा टेरेसचा.
टेरेसचा दरवाजा आहे हा. इथे पण काही व्हिडिओ बनवलेले बघा मी बसून टेरेसवरती दरवाजामध्ये. आणि ही आहे दुसरी बाजू. तर या दुसऱ्या बाजूलाच आमचं बाथरूम छोटूसं. आणि इथे बघा, याच्यावरती बसून पण मी मस्त फोटो काढलेले आहे. फोटो व्हिडिओ करते मी याच्यावरतीच बसून मस्त. तर चला, कसा वाटला छोटूसा? तर मी स्वतःचं घर नाही आहे माझं, मी भाड्यानं रेंटनं राहते. तर दोन्ही पण बोलू शकतो आपण. आता मी दरवाजा लोटून घेते हा टेरेसचा. तर कसा वाटला तुम्हाला होम टूरचा माझा दुसरा भाग? तर नक्की सांगा कमेंटमध्ये. काही तायांनी मला विचारलं होतं कमेंटमध्ये, मी पहिला टाकलेला आहे व्हिडिओ होम टूरचा, तर तिथे मला विचारलं होतं काही तायांनी की ताई वॉशरूम कुठं आहे? तर हे बघा, हे वरती वॉशरूम आहे टेरिसवरती आमचं. तर इथे मी आंघोळीला पण येते आणि बाथरूमला पण येते. तर एवढं मला ॲडजस्ट करावं लागतं ना, असं राहावं लागतं. तर चला, काय आता दैन तर सगळेच काढतात, माझ्यापेक्षा पण खूप काही जणांचे असे हाल आहे. तर त्याच्यापेक्षा मी माझं छानच बोलू शकते, दुसरं काय बोलणार आहे, दुसरं बोलूच शकत नाही काही. तर चला मग भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि घ्या काळजी.